तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सध्या आम्ही घरीच आहे आणि एक आनंदाची बातमी म्हणजे पन्नास पंधरा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता म्हणलं सगळ्यांनीच हातभार लावलेला आहे, तर एक छोटीशी खरेदी केलेली आहे ॲपलची. तर लायबिलिटी आणि असेट्स या दोन गोष्टीवर कायमच प्रभाव होता. हां, थोडा वेळ लागला पण सगळ्यांनीच प्रेम, भरघोस प्रेम दिलं, त्याबद्दल म्हणलं चला आता ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवूया. तर सगळ्यांचा मनापासून आभार आहे. आणि ॲपल थर्टीन घेतलेला आहे. आता जरा माझ्या विजनचा विषय होता आणि काय झालं की भरपूर दिवसाची प्रतीक्षा होती, तर मग घरातल्यांच्या सपोर्टमुळं मागं पुढं एकदा म्हणलं करावंच धाडस. तर काय झाले, आधी असेट्स म्हणजे आधी असेट्स असा तयार केला की त्यातूनच लायबिलिटीज म्हणजे ज्याला आपण गरजेच्या वस्तू आणि उत्पन्नाच्या वस्तू आणि गरजेच्या वस्तू म्हणजे उत्पन्नाची वस्तू काय झालं की एक सहज चॅनल चालू केलेलं, चॅनल तसं जुनंच आहे पण काय झालं हम्म, भरपूर दिवस प्रयत्न केला आणि सगळ्यांचं चांगलं सहकार्य लाभलं, त्यामुळं छोटीशी आपलं <laughs> छोटीशीच खरेदी म्हणायची, म्हणजे उत्पन्न आणि गरजेची वस्तू, लायबिलिटीज आणि असेट्स ज्याला आपण म्हणतो त्याच्यावर जरा फोकस होता मागं पुढं. आणि खरेदी केली बघा किरण मोबाईल शॉपिंग कराडमध्ये. तसे ऑप्शन भरपूर होते पण ओमकार सिंगम म्हणून सिंगन म्हणून कराडचा मित्रच आहे, छोटे मोठे माझ्यासारखेच ब्लॉग करतो, ते थो त्याच्याकडनं थोडे माहिती घेतली. त्यानंतर म्हटला दादा या कराडमध्ये चांगलं मोबाईल मिळते. तसे अनेक ठिकाणी मिळतात पण आम्हाला इथं आपलं कराड वीस किलोमीटर राहतंय म्हटल्यावर म्हटलं चला तसं. आणि चांगली सर्व्हिस दिली त्याबद्दल खरंच किरण मोबाईल शॉप यांचं मनापासून आभार आहे. छोटी मोठी खरेदी नक्कीच माणसं सगळी जेवायची आहे ती. आता इथून पुढे ट्रॅव्हलिंग ब्लॉग वगैरे चांगलं टा चांगलं येणार, त्यात काही विषय नाही. तर आभार आहे प पुन्हा एकदा सगळ्यांचा मनापासून आणि लवकरात लवकर नवीन ब्लॉग घेऊन येतो. आता कालचा जो छोटासा व्हिडिओ आहे तो थोडा ह्याच मोबाईलवर अपलो अपलोड करतो आणि त्यानंतर मग ह्यावर थोडं एडिटिंग इकडे तिकडे एक दोन तीन दिवसाला एखादा ब्लॉग. आता जरा वाईज लॉंग लॉंग व्हिडिओ म्हणजे लॉंग व्हिडिओ बनवणारच, पण बघू जसं वेळ गावाल तसं नक्कीच सगळ्यांचा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच मी इथंपर्यंत माझे इथंपर्यंत आलो. आभार आहे सगळ्यांचा. हाय कर
हाय.
स्वराचा दे की इकडे. तर धन्यवाद, भेटूया एका नवीन व्हिडिओत. आभार आहे.